राहुल गांधी यांनी जे विदेशात जाऊन जे वक्तव्य केलं की आरक्षण रद्द करण्याच्या बाबतीमध्ये याचा निषेध म्हणून आज परभणी जिल्ह्यातर्फे शिवसेनेच्या वतीने त्यांना जोड मारो मारो आंदोलन करण्यात आलेलं आहे दा। आपल्याला माहीत आहे की राहुल गांधींनी बाहेर देशात जाऊन आपल्या इला, इला इला इलाम उमेर यांची भेट घेतली आणि आपल्याला सर्वांना माहिती आहे की जी महिला आहे अमेरिकेची ती भारताच्या आपल्या देशाच्या विरोधात राहते आणि मला असं वाटतं की राहुल गांधींनी तिची भेट घेतल्यानंतरच हे वक्तव्य केलेलं आहे आणि राहुल गांधी असं वाटते की आपल्या राहुल गांधींचं प्रेम आपल्या देशावर नसून ते पाकिस्तानावर आहे तर आम्ही शिवसेनेच्या तर्फे राहुल गांधींना सांगू इच्छितो की आपल्याला जर आम्हाला इथं आपल्या देशात राहून भारतात राहून जर संविधानाला आणि आरक्षणाला विरोध करायचा असेल तर आपण पाकिस्तानात जाऊन राहावं आणि त्या उमरबाईसोबत जाऊन दा। आणि यामुळं आम्ही सर्वजण तिथे परभणी जिल्ह्यातर्फे शिवसेनेच्या वतीनं पूर्णा तालुक्यामध्ये त्यांचा जाहीर निषेध करण्यासाठी आम्ही इथं जमलो आहोत वक्तव्य जर अशी आरक्षणाच्या बाबतीतली नाही सामोली तर याच्यापेक्षा जोरदार आंदोलन आम्ही महाराष्ट्रामध्ये आदरणीय एकनाथजी साहेबांच्या नेतृत्वाखाली करणार आहोत राहुल गांधी जे आहेत त्यांचं जे मूळ जो होता आरक्षणाला सपोर्ट करण्याचा त्याच्यापासून ते भरकटलेले उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्यासोबत गेल्यापासून राहुल गांधीचे वेगळे व्य येतात वक्तव्य येतात त्यांनी म्हणजे एवढं जे मागासलेला समाज आहे त्या मागासले समाजाला अत्यंत गरज आहे आरक्षणाची आणि यांना काही ए सीमध्ये राहणारी लोकं आहेत यांना आरक्षणाची गरज नाही यांना गरिबीची ग माहिती नाही पण त्यांना आरक्षण आता नको आहे कारण ते आता मोठे झाले म्हणून या ठिकाणावर असणारं एक गोरगरिबाचा हक्काचं आरक्षण असणारं राहुल गांधीनं सोडण्याचा विचार केलेला आहे किंवा त्याला विरोध करण्याचा विचार केलेला आहे म्हणून आम्ही या ठिकाणावर साहेबांनी आम्हाला सांगितलं की बाबा साहेबांनी या ठिकाणावर आपल्याला आरक्षणाला सपोर्ट करायचा आहे आपण त्या ठिकाणावर असणारं सगळं दिन दिनदुबळे आहेत त्या दिन दुबळ्यासाठी आपल्याला परि परिक्रमा करायची आहे म्हणून या ठिकाणावर आम्ही त्यांच्या आदेशानं आंदोलन करत राहतो राहुल दर दर गांधीच्या विरोधामध्ये इतके दिवस ज्यांचं फाउंडेशन जे होतं दलित मुस्लिम त्याच्यापासून ते दूर चालले त्याचा अर्थ काय सांगाल निश्चितच